बिनखांबी गणेश मंदिर महाद्वार रोड येथील स्वामी समर्थ मंदिर येथे गेले चाळीस वर्षापासून महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणात नियोजन केले जाते. यामध्ये अनेक भक्तगणांना महाप्रसादाचा लाभ मिळतो. स्वामी समर्थ मंदिराचे पुजारी दत्तात्रय जाधव, निर्मला काकी जाधव आणि कुलदीप जाधव हे स्वामी समर्थ यांचे पुजारी असून त्यांच्या घरीच स्वामी समर्थांचे वास्तव आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. सकाळी महाअभिषेक, पूजा, महाआरती, भक्तजनांना मोठ्या प्रमाणात महाप्रसाद केले जातात असे गेले चाळीस वर्षाची परंपरा चालत आली आहे असे जाधव कुटुंबियांनी सांगितले. यामध्ये तब्बल एक हजार पदार्थांचा स्वामी समर्थ यांना नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच भक्तगणांनी या पदार्थामध्ये प्रत्येकी एक असे वेगवेगळे एक हजार नैवेद्य स्वामी समर्थांच्या मूर्तीजवळ ठेवले होते. अनेक महिलांनी आणि भक्तगणांनी यूट्यूबच्या माध्यमातून हे पदार्थ बनवले होते असे भक्तगणातून बोलले जात होते. हा प्रसाद आणि स्वामी समर्थांना दर्शन शिस्त पद्धतीने घेतले जात होते. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.